ये झाले ambulan dumbla मोठ झालं का ते मानसिक बिमार हे गर बिमारी Que conta, nossa, não Bimar.

छान आहे का हो का। ब्रेक होते का नीट दिस ब्रेक होता है हो हो का लाइक डन धन्यवाद लाइक बदल नाही झालं कविता जेवण ग करायचंय तुझं झालं का कविता जेवण सपोर्टिंग साठी खूप खूप धन्यवाद नाही झालं कोण मेल वाळलं तर बर होय होय काय ग जेव्हा हॅलो कविता ताई म्हणताय दादा सलो बाय का बरं जात आहे हाय दादा म्हणती कविता पिसच आहे तिथं पूर्व डोसख्या पळडीला जीवन मनता है दादा नमस्कार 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 बोला कश है पाटीन दादा Look at the man. बाय येईल उद्या बाय होका तू का बघायली काय बघू का मग काय बघू सांग बर कविता मजेत आहे तुम्ही कशा आहात मी ही मजेत आहे आणि हो झाला आहे दादा म्हणते कविता खतम केलं का त्या जेवण झालं का पाटील पेमेंट खरंच आलं आहे का हो आलं जास्त नाही थोडस आलं ये आपण आपण बोलत आहे आणि त्या मालिका बघताय नाही तुम्हाला बघत आहे बोलते है ना देमन हो कधी येते सांग जरा बडावाला येऊ दे ना छोट्याशान काय होत <laughs> म्हणे तुम्हाला पेमेंट आलं सांगितलं नाही मला थोडस आलंय पेमेंट जास्त नाही <laughs> <laughs> थोडस आले का <laughs> का ते काय सांगाय जोग नाही मला म्हणे काही नाही अजून ते काय सांगाव थोडस पेमेंट आलेलं त्याच्यानं सांगितलं ना आम्ही नाही मागणार दुपारी पण नाही बोलल्या हो का मला वाटलं तुम्ही बघला असाल व्हिडिओ त्याच्यानं उगं म्हणलं मजा घेत असाल माझी म्हणून मी काही म्हणले नाही तुम्ही व्हिडिओ बघला नाही का माझा हो थो हो मेरे मेरे। मला पहिले पेमेंट आले होय तो का नाही हो का तो जो तो और एक बेटा मेरा बरे मला काय नाही आले छोटासा आले छोटी अमाउंट आहे बघुत बडा आले अगं शॉर्ट व्हिडिओची ची काय येणार आहे पेमेंट जास्त ग व्हिडीओ ची जास्त येते बाई पाणी हे काय चाललंय कविता तुझ मला एका वर्षानंतर आलं कि ग कारण छोटे छोटे व्हिडिओ टाकल्यानं काय होत का ग

टाकते ग काही भेटणार झाले <laughs> टाकूत बघ लॉंग व्हिडिओ टाकूत काहीतरी आपल्याला मुद्दा पाहिजेत ना कोणी बघ ना रोज रोज चे <laughs> मेरी पहिली

रेसिपी बनवून जाऊ सतराला आहे का सोळाला सोळाला आहे माझ्या लक्षात नाही माइंड मधून गेलं बरं बरं मी टाकीत जाईन आता लय कुठा ना असते ग त्याचा ले कुठा ना असते ग त्याचा हो येणार आहे हो का